नागाव येथे पासष्ट लाखाच्या विकास कामांचा शुभारंभ, दलित मित्र अशोकराव माने यांच्या प्रयत्नातून कामे मंजूर. आमदार डॉक्टर विनय कोरे व माजी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन समिती सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या विशेष प्रयत्नातून ग्रामविकास विभागाच्या पंचवीस पंधरा अल्पसंख्याक बहुल ग्रामीण सुविधा, जनसुविधा व नागरी सुविधा योजनेअंतर्गत नागाव तालुका हातकणंगले या गावच्या विकास कामांसाठी पासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता.
नागाव येथे विविध विकास कामाचा उद्घाटन सोहळा दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या हस्ते व लोकनियुक्त सरपंच विमल शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी वारणा साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक सुभाष पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच अरुण माळी, विकास आघाडीचे नेते विजय पाटील, प्रकाश पोवार, किरण मिठारी पाटील, पॅनेलचे पुरंदर शिरगावे, रामचंद्र यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, जनसुराज्य युवा शक्ती जिल्हा उपाध्यक्ष श्रेयस नागावकर, नागाव भाजपा शहर प्रमुख सतीश माळी, तंटामुक्त अध्यक्ष भरत पाटील, उपसरपंच सुधीर उर्फ बंटी पाटील, ग्रामपंचायत सदस्य शुभांगी पवार, मौसमी कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अभिनंदन सोळांकुरे, सागर गुडाळे, कुमार राठोड यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.